नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुसूचित जाती आणि नवबौद्धांसाठी राबविल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेमध्ये जे अनुदानामध्ये बदल करण्यात आलेले आहेत, अनुदान वाढ देण्यात आलेली आहे विविध योजनेसाठी आणि त्यासंबंधीचा शासन निर्णय 1 तारखेलाच जाहीर झालेला आहे. तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. मित्रांनो, राज्यातील अनुसूचित जाती आणि नवबौद्धांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना राबविली जाते. यामध्ये विविध घटकांचा लाभ हा दिला जातो. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन विहिरीसाठी जे काही अनुदान होतं 2.5 लाख रुपये, आता त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि ते अनुदान आता जवळपास 4 लाख रुपये इतकं करण्यात आलेलं आहे. इतर योजनांच्या अनुदानातही वाढ करण्यात आलेली आहे आणि या योजनेमध्ये अजून काही घटकांची भर घालण्यात आलेली आहे. नव्याने ते घटक समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आता त्यासंबंधीचा GR आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी GR तुमच्या समोर आहे. अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या आर्थिक निकषांमध्ये सुधारणा व नवीन घटक समाविष्ट करण्याबाबत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता GRचा दिनांक 1 ऑक्टोबर 2024. यामध्ये आपण प्रस्तावना वाचू. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून त्यांचे जीवनमान उंचविण्यासाठी तसेच अनुसूचित जाती व नवबौद्ध शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करण्यासाठी आवश्यक बाबी विचारात घेऊन संदर्भातील दिनांक 5 जानेवारी 2017च्या शासन निर्णयान्वये विशेष घटक योजना सुधारित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना राज्यात राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत रुपये 1.5 लाख मर्यादेपर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांना नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती, इनवेल बोरिंग, वीज जोडणी आकार, पंप संच, शेततळ्याचे प्लास्टिक अस्थिरीकरण, सूक्ष्म सिंचन संच या बाबींसाठी अनुदान देण्यात येते. सदर योजनेचे आर्थिक निकष सन 2017-18मध्ये निर्धारित करण्यात आलेले आहेत. या योजनेअंतर्गत विविध घटकांच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. माननीय मंत्री कृषी यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय मंत्री आदिवासी विकास विभाग यांच्या उपस्थितीत दिनांक 10/1/2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये सदर योजनेचे घटकनिहाय आर्थिक मापदंड वाढविणे, निकषामध्ये सुधारणा करणे व नवीन घटकांचा समावेश करण्याबाबतच्या सूचना देण्यात आल्या. त्या अनुषंगाने या योजनेचे घटकनिहाय आर्थिक मापदंड वाढविणे, निकषांमध्ये सुधारणा करणे व नवीन घटकांचा समावेश करण्यास दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता घेण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासन पुढील निर्णय घेत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आर्थिक वर्ष 2024-25 पासून अनुसूचित जाती व नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या आर्थिक निकषामध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यास व योजनेमध्ये नवीन घटक समाविष्ट करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बाबी आणि या ठिकाणी अनुदान मर्यादा रुपयामध्ये. तर नवीन सिंचन विहीर यामध्ये 4 लाखापर्यंत या ठिकाणी अनुदान आता देण्यात येणार आहे. जुन्या विहिरीला दुरुस्तीसाठी 1 लाख रुपये, जे आधी 50,000 इतकं अनुदान देण्यात येत होतं. शेततळ्याचे प्लास्टिक अस्थिरीकरण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रचलित आर्थिक मापदंड व शेततळ्याचे आकारमानानुसार परिगणित होणाऱ्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा रुपये 2 लाख यापैकी जे कमी असेल ते. इनवेल बोरिंगसाठी 40,000 इतकं अनुदान देण्यात येणार आहे. वीज जोडणी आकार या ठिकाणी 20,000 किंवा प्रत्यक्ष भरलेला आकार यापैकी जे कमी असेल ते.
या ठिकाणी विद्युत पंप संच किंवा डिझेल इंजिन ही नवीन बाब ॲड करण्यात आलेली आहे. तर 10 अश्वशक्ती क्षमतेपर्यंत पंप संचाकरिता प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या 90% किंवा रुपये 40,000 यापैकी जे कमी असेल ते या ठिकाणी अनुदान देण्यात येईल. सोलार पंप वीज जोडणी आकार व पंपसंच ऐवजी प्रचलित आर्थिक मापदंडाचे किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या 90% किंवा 50,000 यापैकी जे कमी असेल ते. HDP PVC pipe नवीन बाब प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या 100% किंवा रुपये 50,000 यापैकी जे कमी असेल ते. तुषार सिंचन यामध्ये प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा 47,000 अनुदान यापैकी जे कमी असेल ते. ठिबक सिंचन संच प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा रुपये 97,000 अनुदान यापैकी जे कमी असेल ते. तुषार सिंचन संच पूरक अनुदान प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत अल्प अत्यल्प भूधारकांसाठी 55% अधिक, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 25% अधिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून 10% तसेच बहुभूधारकांसाठी 45% अधिक, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 30% अधिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून 15% किंवा रुपये 47,000 यापैकी जे कमी असेल त्या एकूण 90% अनुदान तुषार सिंचन संच यासाठी देण्यात येणार आहे. ठिबक सिंचन यासाठी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे 97,000 किंवा या ठिकाणी यापैकी जे कमी असेल ते एकूण 90% एवढं अनुदान ठिबक सिंचन याच्यासाठी पण देण्यात येणार आहे. आता या ठिकाणी यंत्रसामुग्री बैलचलित किंवा ट्रॅक्टरचलित अवजारे नवीन बाब आहे, याच्यासाठी 50,000 रुपये इतकं अनुदान देण्यात येणार आहे. परसबाग ही पण नवीन बाब ॲड करण्यात आलेली आहे, याच्यासाठी 5,000 रुपये इतकं अनुदान देण्यात आलेलं आहे. आता खाली तुम्ही पाहू शकता या जुन्या बाबींसाठी किती आधी अनुदान देण्यात येत होतं आणि त्याच्यासाठी ज्या काही अटी शर्ती होत्या खाली देण्यात आलेल्या आहे आणि त्यामध्ये बदल काय करण्यात आलेले आहेत, अटी कोणत्या रद्द करण्यात आलेल्या आहेत या ठिकाणी सविस्तर खाली देण्यात आलेला आहे. आपण या सर्व बाबी वाचत बसलो तर व्हिडिओ जास्त लेंदी होईल. तर मी तुम्हाला या GRची किंवा या शासन निर्णयाची जी काही PDF आहे त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देत आहे, तिथं जाऊन तुम्ही ही PDF download करून सविस्तर वाचू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेली आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.